तर राम राम पब्लिक. तर आजचा विषय काय माहिती आहे का? आपल्या गावाच्या मोठ्या पुलावरून पाणी जात होतं. तर चला म्हणलं, आपण पण बघून येऊया. तर आला आपला भाऊ आणि चला म्हणलं आता डायरेक्ट पुला.
तो अभी हम जा रहे
जा रहे हैं अभी हमारे पुल पे.
बंधारे के पुल पे, बंधारे के कोणत्या?
बंधारे के पुल पे.
हॅलो.
बंधारे हैं.
पुल पे जा रहे हाँ.
साहेबाला फोन आलेला.
हमारे इधर बारिश ही बारिश हो गई. ये हमारे गांव के रास्ते.
तर बघू शकता, आम्ही गावाच्या बाहेर निघून डायरेक्ट पुलाच्या जवळ आलोत. तर बघतोय तर काय, सगळी पब्लिकच पब्लिक. एवढी जाम पब्लिक होती, नुसता गर्दाच भयानक. असं वाटायचं नेमकं झालंय काय, पण ते आम्हाला आधीच माहिती होतं, पुलाच्या वरून पाणी जातंय म्हणून एवढी पब्लिक बघण्यासाठी आलेली. तर बघू शकता, दाखवतो तुम्हाला. हे इकडं तर कापसात पाणी गेलेलं आहे. 2-3 वर्षानंतर पुलाच्या वरून पाणी गेलेलं आहे म्हणून एवढी पब्लिक खास करून बघण्यासाठी आलेली. कुणीकडे बी बघा, नुसती पब्लिकच आहे, गाड्यान फिड्यान, खास करून पाणी बघण्यासाठी. पुलाच्या वरून पाणी जात आहे.
ते गाय.
लायला नाही.
चला चला म्हणते तर घरी, तिकडे जाऊ नका म्हणते तर. वा, हो, पाणी. हा?